मित्रांनो, सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये शालिनी सर्वांना माईंनी शपथ घेतली नाही त्यामुळे इथे मी हीच आपली खरी गौरी आहे ते सिद्ध करून दाखवले म्हणून सांगते. तेव्हा ते ऐकून सर्वांना मोठा धक्काच बसतो. तर देवकी माई डोक्यावर हात ठेवूच शकत नाही असं सर्वांना सांगते. तेव्हा दादा माईंना मालकीनबाई या खरंच आपल्या गौराबाई आहेत का असं विचारतात. तेव्हा मानसी गौरीला तुला सर्व आठवते व्हय असं विचारते. तर तेव्हा शालिनी मी मघाशीच सांगितलं ना, ती विसरली नाही तर आठवणार कुठे असं मोठ्या तोऱ्यातच बोलते. तेव्हा माई रागाने शालिनीला तुझे बस झाले गं, तुझ्या डोक्यात खोटेपणाचा भुसा भरला आहे. हिचा इतिहास आपल्या सर्वांना माहिती आहे की तुमच्या सर्वांच्या लक्षात कसे आले नाही, ही कोण आहे ते आपल्याला व तिचे तिलाच माहिती नाही. मी जर हिच्या डोक्यावर हात ठेवला अन मग हीच खरी गौरी असेल तर मी कशाला उगाच हात ठेवून खोटी शपथ घेऊ. कारण ही शालिनी आपल्या भावनांशी खेळत आहे, याच्यामध्ये पण शालिनीचा काहीतरी डाव असेल असं माई सर्वांना सांगतात. तेव्हा शालिनी मोठ्याने माई किती खोटे बोलत आहात असं चिडूनच विचारते. तेव्हा दादा हात उगारत तुमचे बस झाले, लई तमाशा झाला, आमच्या भावनांशी खेळून तुम्हाला काय मिळते असं शालिनीला विचारतात. तेव्हा शालिनी रडत दादा मी सर्व खरं सांगत आहे असं बोलू लागते. तेव्हा जयदीप शालिनीला तुमच्यावर विश्वास ठेवायला कोणीही तयार होणार नाही कारण तुम्ही सिद्ध करू शकला नाही असं बोलतो. तेव्हा शालिनी चिडून मी कसे सिद्ध करू आता, हीच खरी गौरी आहे, सुगंधा मावशी माझ्यावर विश्वास ठेवा असं घायाळ होत सांगते. तेव्हा सुगंधी शालिनीला ऐ बाई उगाच मला यात ओढू नको, एकतर मी या घरात अगोदरच बदनाम आहे असं सांगते. तर तेव्हा शालिनी हताश होत ठीक आहे, आज माझ्यावर अविश्वास दाखवून तुम्ही उद्या पस्तावणार आहात असं बोलते. तेव्हा माई शालिनीवर भडकत धमकी देतेस का, चल निघ इथून, मल्हार हिला घेऊन जा असं सांगतात. तेव्हा शालिनी माईंना गरज नाही, मी माझी जाईन, तुम्ही लई चुकीचं वागलात असं सांगत रडते व गौरीला तुला हे सर्व खूप महागात पडणार आहे असं सांगते. तेव्हा गौरी शालिनीला मला महागड्या गोष्टी खूप आवडतात असं बोलते. तेव्हा शालिनी वैतागत लगेच तिथून निघून जाते. तेव्हा माई गौरीकडे पाहून हसतात. त्यानंतर शालिनी रूममध्ये येते व रागाच्या भरात आरसा फोडून टाकते. तेवढ्यात देवकी पळत पळत येते व शालिनीला शांत व्हा जाऊबाई असं सांगते. तेव्हा शालिनी देवकीला त्यांनी माझा डाव खोटा ठरवला गं असं वैतागाने सांगते. तेव्हा देवकी तरी मी तुम्हाला मेरी भी चूप और तेरी भी चूप असं सांगत होते असं बोलते. तेव्हा मी हरले आता तू पण बोल असं म्हणत शालिनी देवकीवर भडकते.
ते पाहून देवकी खूपच घाबरते तर शालिनी वेड्यासारखे करू लागते. आपण दोघींनी बघितलं होतं ना असं शालिनी देवकीला विचारते. तेव्हा देवकी परंतु त्या मान्यच करत नाही, आता आपण काय करायचे असं शालिनीला समजावते. तेव्हा त्या असे खोटे कशा वागू शकतात, त्यांच्या चांगुलपणावर सत्यपणावर माझा विश्वास आहे म्हणून मी हे सर्व रचले, परंतु मला काय माहीत होतं ही खरी बाई आयत्या वेळेला खोटे बोलेल म्हणून शालिनी मोठमोठ्याने रडू लागते. तेव्हा देवकी शालिनीला रडू नका जाऊबाई असं सांगते व स्वतः पण रडते. नेहमी तुम्ही त्या गौरीला झुकते माप का देतात, माई तुम्ही का खोटे बोललात असं म्हणत शालिनी अजूनच रडू लागते. तेवढ्यात मल्हार तिथे येतो व शालिनीला अहो शांत व्हा, झाला तेवढा तमाशा खूप झाला असं समजावतो. तेव्हा शालिनी मल्हारला अय पहिलवान तुझी माई एक नंबरची खोटी आहे असं चिडूनच सांगते. तेव्हा मल्हार रागाने शालिनीला मी माईंबद्दल असले काही एक ऐकून घेणार नाही असे बोलतो. तेव्हा तुझा पण माझ्यावर विश्वास नाही असं म्हणत शालिनी मल्हारची कॉलर पकडते व खूप मोठ्याने रडू लागते. तेव्हा देवकी मल्हारला तुम्ही काहीतरी करा, जाऊबाई खूप रागात आहे, त्यांना परत येडेपणाचे झटके यायचे असं सांगते. तेव्हा मल्हार यांना माईच शांत करतील, तुम्ही माईंना बोलावून आणा असं देवकीला सांगतो. तर देवकी होकार देत निघून जाते. दुसरीकडे दादा माईंना एक गोष्ट खरी सांगताल का असं विचारतात. तेव्हा माई दादांना वैतागाने अजून काय सांगू असे बोलतात. तेव्हा दादा माईंना थोरल्या सुनबाईंच्या बोलण्यात काही तथ्य आहे का असा प्रश्न करतात. तेव्हा माई जर ती खरी गौरी असती तर मी तुमच्यापासून लपवले असते का असं विचारतात. तेव्हा दादा माईंना म्हणजे यात पण सुनबाईंचा काहीतरी डाव आहे व्हय असं विचारतात. तर माई आत्तापर्यंत तिने सरळ काही केले का असा प्रश्न करतात. तेवढ्यात देवकी तिथे येते व माईंना एकदा जाऊबाईंच्या खोलीत चला, त्या वेड्यावानी करत आहे, रागाच्या भरात त्यांनी आरसा फोडला, त्या जोरजोरात रडत आहे असं सांगते. तेव्हा माई देवकीला मी तिचे तोंड बघायला पण येणार नाही, तिला काही पण होत नसते, तिने मला खोटे पाडले, आजपर्यंत कुणाचीही हिंमत नव्हती, मल्हारला सांगा तिला या घरात राहू दिले तेच खूप झाले असं चिडून सांगतात व देवकीला लगेच तिथून हाकलून देतात. तर तेव्हा दादा माईंना एकदा तरी शालिनीकडे जाऊन या असं बोलतात. तेव्हा माई दादांना तिने काय कांड केलंय ते तुम्हाला माहिती तरी आहे का, ते कळलं असतं तर तुम्ही असं बोलून जातात. तेव्हा दादा माईंना मालकीनबाई तुम्ही माझ्यापासून काहीतरी लपवत आहात असं ठामपणे विचारतात. तेव्हा माई खोटे खोटे चिडून वेळ मारून नेतात. आणि त्यानंतर रेणुका व शेखर शालिनीवर खूप चिडतात. तेव्हा शेखर जयदीपला आज शालिनी वहिनी खरे बोलत होत्या असं मला का कुणास ठाऊक वाटत आहे असं बोलतो. तेव्हा जयदीप शेखरला शालिनी वहिनीला खरे बोलताना आपण कधीच बघितले नाही असं सांगतो.
तेव्हा रेणुका दोघांना या गौरीला शालिनी वहिनीनेच घरात आणले असेल, त्याचा काहीच नेम नाही म्हणून सांगते. परंतु जयदीप व शेखरला ते पटत नाही. तेव्हा शेखर रेणुकाला चिडवत सी आय डी वगैरे झालीस का असं विचारतो. तेव्हा जयदीप खूप मोठ्याने हसतो. तर रेणुका चिडून गौरीला बोलवण्यासाठी जाते. तेव्हा जयदीप शेखरला मला ती आपली गौरी वाटत नाही, परंतु का कुणास ठाऊक मला काहीतरी चुकल्यासारखे वाटत आहे म्हणून सांगतो. तर दुसरीकडे गौरीला माई व शालिनीचे बोलणे डोळ्यासमोर येते. ती खूप दुःखी होते. तेवढ्यात अम्मा गौरीकडे येते व मी इथे बसू का असं विचारते. तेव्हा मला का विचारतेस, मी या घरची मालकीण आहे का असं म्हणत गौरी अम्मावर भडकते. तेव्हा अम्मा गौरीला तू कोण आहे ते मला पण माहीत नाही, पण तू जर खरी गौरी असशील अन सांगत जर नसेल ना तर बाकीच्यांचे सोड, परंतु मला तर सांगून सोड असं विचारते व या घरात तुझ्या दोन आया आहेत, मी व माई म्हणून सांगते. तेवढ्यात रेणुका तिथे येते व एवढे मोठे घर सोडून तू इथे काय करतेस असं विचारते. तेव्हा गौरी रेणुकाला एवढा मोठा तमाशा झाला, आता या घरात राहायची पण माझी इच्छा नाही असं बोलते. तेव्हा रेणुका तू खोटे बोलतेस का शालिनी, हे जोपर्यंत क्लिअर होत नाही तोपर्यंत तुला कोणी पण या घरातून जाऊ देणार नाही असं सांगते. तेव्हा गौरी भडकत तुमच्या सगळ्यांचे खूप झाले, आता मी कुणाचेच ऐकणार नाही असं सांगते. तर दुसरीकडे दादा शालिनीला सावरत एवढी मोठी गोष्ट मालकीनबाईंनी माझ्यापासून लपून ठेवली नसती म्हणून सांगतात. तेव्हा शालिनी व देवकी त्या गौरीने तुमचा विश्वासघात केला म्हणून सांगतात. तेव्हा दादा शालिनीला माझ्या गौराबाई असे कधीच करू शकत नाही असं ठामपणे बोलतात. तेव्हा शालिनी पुन्हा रडू लागते व तुम्हाला का खरं वाटत नाही असं बोलते. मित्रांनो, पुढील भागामध्ये गौरी घर सोडून जाऊ लागते तेव्हा जयदीप तिला अडवतो व मी तुला कुठेच जाऊ देणार नाही असं ठामपणे सांगतो. पुढील.